दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
लकी अण्णांनी मशाल घेतली, बीआरएसवर परिणाम नाही. भारत राष्ट्र समितीचे जिल्हाध्यक्ष व उद्योजक लक्ष्मण गंगाराम पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन शिवबंधन बांधून घेतले. अण्णांच्या या निर्णयाचे भारत राष्ट्र समितीने स्वागत केले आहे. मात्र त्यांच्यासोबत बीआरएसचा एकही समन्वयक व कार्यकर्त्यांनी प्रवेश केला नसल्याचा खुलासा जिल्हा समन्वयक देवेंद्र वराडे व भिकनभाऊ सोनवणे यांनी केला आहे. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री केसीआर साहेबांनी आपला पक्ष निवडणूक लढवणार नसल्याची घोषणा केली आहे. मात्र शेतकरी हितासाठी शेतकरी संघटना, विविध पदाधिकारी, जिल्हा सेवक, तालुका सेवक, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख नानासाहेब बच्छाव यांच्या कार्यावर विश्वास ठेवत पक्षांतर करत नाही असा विश्वास जिल्हा समन्वयक सेवक देवेंद्र वराडे, भिकन सोनवणे, नितीन तायडे यांनी पत्रकारद्वारे खुलासा केला आहे. यावेळी बघूया ते काय म्हणाले. Rahaupdatenews साठी सतीश पाटील, भडगाव.
आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी पुढारी चॅनलच्या माध्यमातून बातमी बघितली की भारत राष्ट्र समिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पाटील उर्फ लकी टेलर अण्णा यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात पक्षप्रवेश केला आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी असे सांगितले की जळगाव जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत आलेले आहे. तर माझे सांगणे असे आहे की जळगाव जिल्ह्यात 11 विधानसभा समन्वयक व 15 तालुका समन्वयक सर्व जसेच्या तसे तिथे आहेत, सर्व कार्यकर्ते तिथे जसे तिथे तिथे आहेत. कोणीही कोणताही कार्यकर्ता त्यांच्यासोबत गेलेला नाही. त्या आत म्हणजे फाउंडर मेंबर या पक्षाचे होते अगोदरपासून. लकी अण्णा हे मधूनच पक्षामध्ये आलेले होते आणि मधूनच ते दुसऱ्या पक्षात गेले आणि त्यांच्यामधूनच आलेले जे वैयक्तिक कार्यकर्ते त्यांच्यासोबत आलेले होते तेच वैयक्तिक कार्यकर्ते त्यांच्यासोबत परत गेलेले आहे. आणि लकी अण्णा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात त्यांनी प्रवेश केल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी भिकन सोनवणे, भारत राष्ट्र समिती जळगाव शहर विधानसभा समन्वयक. आज रोजी खुलासा करू इच्छितो की आमच्या पक्षाचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष आदरणीय लकी अण्णा हे आज रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये गेले, त्यांना आमच्या शुभेच्छा आहे. परंतु आमचे जे समन्वयक होते ते समन्वयक आम्ही तसेचे तसे, म्हणजे भारत राष्ट्र समितीचे फाउंडर मेंबर होते, समन्वयक होते. आज रोजी आम्ही भारत राष्ट्र समितीचंच काम करणार आहे, नानासाहेबांच्या नेतृत्वात काम करणार आहे. आमचे रावेर लोकसभेचे अध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ तायडे, जिल्ह्याचे समन्वयक आपले देवेंद्र वराडे यांच्या नेतृत्वात संपूर्ण जिल्हा आम्ही पिंजून काढणार आहे. आमच्या प्रत्येक विधानसभेच्या समन्वयकांचं नाव सांगतो. मी स्वतः भिकन सोनवणे, जळगाव शहर विधानसभा समन्वयक, जळगाव ग्रामीणचे आमचे सुभाषभाऊ सुरोडे, त्या ग्रामीणचे विधानसभा समन्वयक, प्रत्येक विधानसभेचे समन्वयक हे BRS पार्टीचंच काम करणार आहे असा खुलासा करतो. आणि जे आमचे आदरणीय लकी आण्णा यांना शुभेच्छा आहे, परंतु मला हास्य एवढं वाटतं की आमच्या पक्षाचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत, आमच्या भारत राष्ट्र समितीचे स्वाभिमानी कार्यकर्ते. आम्ही पैशापुढे झुकणारे लोक नाहीत. आम्ही चटणी खाऊ, दयापोया खाऊ, पण भारत राष्ट्र समितीचंच काम करू असं लकी आण्णाला पुन्हा मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी तिथं गेले ते मोठं व्हावं हेच मनोकामना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.